नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी ना आपण गाईच्या वैरणीसाठी वावरात चाललो आहे. काल आपला tractor संध्याकाळी म्हणजे काल दिवसभर खोलला होता, काल संध्याकाळी मटेरियल आणायला खूप उशीर झाला, त्यामुळे काल काय जोडला नाही. आता आज मटेरियल आणून जोडायचं बाकी आहे, तर अजून फिटर काय आले नाही, 10-1 वाजता फिटर येतील. तर तोपर्यंत आपण गाईची वैरणीची व्यवस्था करून घेऊ. आपला गहू बघा मित्रांनो कसा झाला आहे, एक नंबर झाला आहे. आणि गहू आपला थोडंसं आगीत लावल्यामुळं ना भारी होऊन गेला मित्रांनो. इकडं आपल्या कांद्याला तणनाशकाची फवारणी करायची, गोल मार लागणार यांना. कामं तर खूप आहे, कामाची कमतरता कमी नाही. इकडे आज काकडी पण तोडायला, काकडी पण तोडू आज. आणि इकडे ह्या कांद्याला मग औषध फवारणी म्हणजे मव्याची औषध फवारणी करायची ती. आणि प्लस मकाचं रान बघू, तर कोरडं झालं तर मकाला पाणी पण सोडून देऊ आणि खात पण सोडून देऊ मित्रांनो बरं का. चला त्यापूर्वी गाईच्या वैरणीची व्यवस्था करण्यासाठी मकाचा चारा ना खालची विहिरीवरून आपण घेऊन येऊ. मित्रांनो आपण 2-3 दिवसापूर्वी खात सोडली ना, तर खादीचा रिझल्ट दिसायला लागला बरं का. मक्काची वाढ चांगल्या प्रकारे व्हायला लागली, चांगली झाली माल. आणि अजून पण रान खाली ओलं आहे बरं का. ड्रिपचा हाच फायदा की रान लवकर म्हणजे सुकत नाही आणि म्हणजे चोरमाप आहे ड्रिपचं पाणी, म्हणजे किती ओलं झालं हे कळत नाही आणि ओलावा एक तर हटत नाही, एवढं भारी काम आहे ड्रिपचं बरं का. गायनं कुट्टीची वैरण करून ठेवली आपण आता, वैरण करून गायला टाकली. फिटर आले आता tractor फिट करायला, फिट करायला मदत करू आपण फिटरला. वर बसून घेऊ ते tractor चे गिअर हे खोलून घेऊन जाऊ. याला नाही का साईडला नॉब बसवायचे, नॉब नाही आपल्याकडे, म्हणजे नॉब तुटले नटेचे ते बसून आणू. एक साईडचा चाक फिट होतं आता, इकडचा आवरला त्या साईडचं फिट करू. की चाक बसवल्यावर ट्रायल घेऊन पाहू आपण, ट्रायल बसवल्यावर ट्रायल घेऊन पाहू आपण ब्रेकची. अरे हा रेट राहते बघा. चला सारी फिटिंग झाली, गिअर बसवत आहे, पुढचं रेडिएटर पण फिट झालं आपलं. तर नाही का बंद करू आणि टेस्टिंग घेऊन पाहू आपण. चला tractor चे ट्रायल घेऊन बघू आता ब्रेकचं कसं काम करता येते. आपण घेतो ट्रायल बघू. चला टेस्टिंग घेत आहे फिटर बघू. एक ब्रेक फुल लागतं, एक लागत नाही बरं. काय प्रॉब्लेम आहे कळा.
सिंगल ब्रेकचे टेस्टिंग चालू आहे, किती काम करतोय. चला तर टेस्टिंग झाली आहे. tractor आपण जोडला, आपण जेवण करत होतो, जेवण वगैरे झालं आपलं. आता आपल्या काकड्याला पाणी जोडायचं आहे आणि औषध फवारणी पण करायची. आपण रोटर मारत काम चालू आहे, बघू कसं चालतं रोटर, दाखवतो तुम्हाला मी. रोटर मारत काम चालू आपलं तिकडे. आपल्या घासाला ज्या ओळी केल्या तर आपण त्या चाललं नाही, त्याच्या हिशोबाने चाललं रोटर मारत काम. आणि सिंगल ब्रेक होते, वर्किंग होते, पण एवढं पण प्रॉपरली नाही, झुरो का एवढं बसत नाही वाटतं. ठीक आहे चला, काय अडचण नाही. जुना tractor आहे त्या हिशोबाने ते साधे ब्रेक आहे, ऑइल ब्रेक नाही याला, तर थोडेफार प्रॉब्लेम देणार ठरले, तर एवढं काय प्रॉपर वर्क करणारच नाही. चला आप्पाचं काम चालू आहे, आप्पा करतील इकडं. आप्पा तेवढं झालं का आपल्याला परत पत्रा जोडून जाणार आहे, पत्रा टाकला तर पत्र्याने आपल्याला परत इथं सारे पाडून घ्यायचे आपल्यावर का. तर आपण आपलं काम करू. चला आपण काकडीकडं कॉक फिरवून दिला, पाईप जोडून घेतलं. काकडीला डोंगराला पाणी देऊन टाकू, थोडंसं ओलं पण होऊन देऊ काकडी डोंगरे, आणि आपण मग काकडीला खात सोडायला सुरुवात करू बरं का. आणि आज काकडी पण तोडायची, काकडी पण तोडून घेऊ. औषध फवारणी करायची थोडीशी आपल्याला, तर ती औषध फवारणी पण करून घेऊ. काकडीचे रोपं थोडं खराब व्हायला लागले आता, नवीन ज्या काळ्या ज्या आहे त्या पूर्णपणे डम्पिंग व्हायला लागल्या बरं का. तर प्लॉट असं खरं कारण उलगडत आला तो उलगडत उलगडू जाता ऑप्शन नाही झाला, कारण का काय सारं झाडं वाढणार नाही असा अंदाज झालाच आपल्या, म्हणजे कडी काय वर सेट होणार नाही. तर जेवढं जेवढं पीक आहे, जेवढं फळ आहे तेवढं काढून घेऊ आपण आणि मग काकडीला स्टॉप देऊन टाकू. तर त्यापूर्वी आपण पहिले आज पाण्याची गरज आहे आपल्याला, पाणी द्यायची, पाणी चालू करून देऊ. पाणी चालू केलं ऑलरेडी, सोलर चालू केलं, थोडंसं याला पाणी यायला वेळ लागतो. पाणी आलं की मग आपण 15-20 मिनिट पाणी एकदम पहिले पुढे जाऊ देऊ, त्यानंतर औषध सोडायला सुरुवात करू. घासाला सारे पाडायची होती आपल्याकडे दिली, तर आप्पा काय नाही म्हणायला लागले, आपण ना सारे पाडून घेऊ. 2 सारे पाडले, थोडं पातळ झाले ते, थोडं जाड धरू आपण तिकडे का. घास त्याला त्याच्यामुळे वरनं थोडं जाड चांगलं आहे, त्या हिशोबाने जाड घेऊन टाकू. पडून झाले आपले सारे बरं का, एकदम मोठे सारे पडले. अरे उचल उचल पटकन, नाही पडली कसं काय, उचल पटकन उचल. चला औषध मारला येतं आपल्याला, चहा घेतला आपण, रोटर सारे पाडून झाले. आता ना आपल्या कांद्याला खाली औषध मारायला येते शुभम, आपण औषध फवारणी करून कांद्याला बरं का. चला टाकी भरून घेतली, औषधं टाकल्या, फोडलं 2 पंप, पटापट 10 पंप आपलं औषध फवारणी करायची. शुभम आपण औषध काढून घेऊ आणि पटकन पंप फवारणी करून घेऊ, कारण का आपल्याला काकड्या पण तोडायच्या बरं का. तर संध्याकाळपर्यंत सारीच कामं आपल्या आवरली पाहिजे. काम असे काय काय करून काय काय नाही करू, इतके कामं आपल्याला येड्यावानी काम आहे. पण आपले काय एक हे झाला का ते झाला ते tractor रिपेअर झाला, त्यानंतर रोटर मारला, रोटर मारला, सारे पाडले, सारे पाडला, औषध फवारणी केली, काकड्या तोडायच्या, जेवढं होईल तेवढं आपल्या तब्येतीच्या मानानं जेवढं काम होतील तेवढं पटापट करून घेऊ. औषध काय काय करतो, घालून घेतो ना, खालो नाही होत ना, हाताने घालून, हां काडकीन घालवतो बरं, खालो काडकी होतो नाही, कालो कालो काय अडचण नाही, काडकीनं घालून घेऊ. औषध काल माहिती आहे, झिंक आहे का मी?
झिंक झिंक टाईप आहे, ह्युमिक आहे का? ठीक आहे, मुळ्याला गरज, कारण मुळे थोडंसं डम्पिंग व्हायला लागले कांदे त्या हिशोबानं. आणि दुसरी बाटली घेतली का? चला घेऊ औषध काढून आणि टाइमपास न करता औषध फवारणी करून घेऊ, कारण मोबाईल म्हटलं का व्हिडिओ काढत ना आतामध्ये औषध कोणती सरी कुठं मारली लक्षात राहायची नाही, त्याच्यामुळे मोबाईल हातातच ठेवून देऊ आणि औषध फवारणी करून घेऊ. झाल्यावर सांगतो तुम्हाला किती वेळ लागला आपल्याला. औषध काढण्याची आमची पद्धत, पंपाने एकदम पूर्णपणे मिक्स करून होतं, त्यानंतर फवारणी करायची. औषध व्यवस्थित मिक्स झालं आणि पाणी जर एकदम फ्रेश असेल तर नक्कीच पिकाला रिझल्ट भेटतो बरं का. मित्रांनो, सूर्य मावळून गेलाय, आपलं नाही का गोल मारत थांबून घेतला आपण, कारण आपली काकडी तोडायची खूप बाकी आहे. तर काकड्या तोडून घेऊ आपण आता आणि गोल राहिलेलं गोल उद्याकडे मारून घेऊ. आकांत काकड्या तोडायचं काम चालू आहे, 3-4 कॅरेट भरले तर जेवढं पटापट जेवढं होईल तो संध्याकाळपर्यंत, म्हणजे दिवस मावळाच्या तोडून घेऊ, अंधार पडायचा तोडून घेऊ, कारण काय होतं अंधार पडला की दिसत नाही काकड्या आणि खूप साऱ्या काकड्या खाली राहून जातं बरं का. त्या अनुषंगाने ना तर बाकी सारी मंडळी उभी लागली काकड्या तोडायला, आपण पण आपला हात भरलो आणि पटापट काकड्या तोडू लागू यांना. चला सारे कॅरेट घरी आले आणि सारे पब्लिक काकड्या निवडायला लागली बरं का. आणि दिवस पण मावळला इकडं, शिवा तर खेळायचा ओरडायचं काम चालू आहे आणि सोपानरावचं काकड्या खायचं, बाकी शुभम नाना ते बसलो इकडं. चला ह्या व्हिडिओ इथं थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.